महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभाग, Maharashtra prison department, Maha Prison department अंतर्गत विविध संवर्गातील जी तांत्रिक संवर्गातील पदे आहेत, यामध्ये पाहू शकता पदांची नावं या ठिकाणी दर्शवण्यात आली आहेत. तर या पदांसाठीची जी परीक्षा आहे CBT 1 आणि CBT 2 ही पूर्ण झालेली आहे आणि या संदर्भातली महत्त्वाची अपडेट म्हणजे एकत्रित गुणतक्ता जो आहे हा जाहीर करण्यात आला आहे. अधिकृत संकेतस्थळावर तुम्ही चेक करू शकता. या पद्धतीने ब्रेल लिपी निर्देशक आहे, बेकरी निर्देशक, त्यानंतर पाहू शकता यंत्र निर्देशक आहे ताणाकार, त्याचबरोबर करवात्या मिलिंग पर्यवेक्षक आहे, विणकाम पर्यवेक्षक, कातारी, लोहारकाम निर्देशक, चर्मकला निर्देशक आहे, जोडारी, त्याचबरोबर पंजा व गालीचा निर्देशक. त्यानंतर पाहू शकता पुढे यामध्ये जी पदे आहेत प्रिपेटरी आहे, शारीरिक शिक्षण प्रशिक्षक, शिवणकाम निर्देशक, मिश्रक आहे, त्यानंतर शिक्षक आणि शारीरिक कवायत निर्देशक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्याचबरोबर नीटिंग अँड विजिंग निर्देशक आहे, सुतारकाम निर्देशक आणि गृहपर्यवेक्षक इत्यादी सर्व पदांसाठीची जी उमेदवारांची जी लिस्ट आहे, CBT based परीक्षेची जी लिस्ट आहे, उमेदवारांचा निकाल, गुणतालिका ही जाहीर करण्यात आली आहे. ॲप्लिकेशन नंबर, पोस्टचं नाव या पद्धतीने ज्या पदासाठी त्यांनी अर्ज केला होता त्या पोस्टचं नाव, CBT 1चा रोल नंबर आणि CBT 2चा रोल नंबर, कॅन्डिडेटचं उमेदवाराचं पूर्ण नाव, जेंडर आहे, जन्मतारीख. त्यानंतर इथे पाहू शकता CBT 1चे मिळालेले गुण आणि CBT 2 म्हणजे तांत्रिकची जी गुण आहेत, कौशल्य चाचणी याचे गुण, असे एकत्रित 200 गुणांपैकी या ठिकाणी जे गुण आहेत हे दर्शवण्यात आले आहेत. उमेदवारांचे चेक केले जाऊ शकतात. या पद्धतीने उमेदवारांचे पूर्ण डिटेलमध्ये प्रत्येक पदानुसार जी यादी आहे ही टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावर सुद्धा ही यादी चेक केली जाऊ शकते. संपूर्ण सगळ्या पदांसाठीची जी यादी आहे हे प्रत्येक पदानुसार तांत्रिक पदासाठीची जी CBT 1 परीक्षा आणि CBT 2 परीक्षेचा जो निकाल आहे, उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केला होतात त्या ऑप्शनवर क्लिक करून या पद्धतीने ती यादी जी आहे चेक केली जाऊ शकते. CBT 1चे आणि CBT 2चे हे गुण या ठिकाणी दर्शवण्यात आले आहेत. लवकरच या भरती प्रक्रियेचा जो अंतिम निकाल आहे हा जाहीर केला जाईल आणि ह्या अपडेट्स लवकरच दिल्या जातील. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी त्या संदर्भातले इतर महत्त्वाचे अपडेट, अधिकृत सूचना महाप्रिझन डिपार्टमेंट, महाराष्ट्र कारागृह विभाग यांच्या अंतर्गत जाहीर केली जाईल. आणि ह्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.